जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. विद्यार्थ्यांनी उच्चशिक्षित होऊन समाजाच्या प्रगतीची कास धरावी. विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार. सावली येथे सामान्य ज्ञान स्पर्धेचे बक्षीस व स्पर्धा परीक्षांच्या पुस्तकांचे वितरण. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी उच्चशिक्षित होणे काळाची गरज असून शिक्षणाच्या बळावरच समाजाची व आपल्या कुटुंबाची प्रगती साधता येते. माझ्या मतदारसंघातील प्रत्येक विद्यार्थ्याने प्रशासकीय सेवेत यशाचे शिखर गाठावे या हेतूनेच मी पुढाकार घेऊन सामान्य ज्ञान स्पर्धेचे तसेच स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन करणारी पुस्तके वितरण करीत आहे. आपण या संधीचे सोने करीत भविष्यात उच्चशिक्षित होऊन समाजाच्या प्रगतीची कास धरावी, असे आवाहन राज्याचे माजी विरोधी पक्षनेते तथा विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केले. ते सावली येथे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित सामान्य ज्ञान स्पर्धेचे बक्षीस व स्पर्धा परीक्षांच्या पुस्तकांचे वितरण सोहळ्याप्रसंगी अध्यक्ष म्हणून बोलत होते. आयोजित सोहळ्यास प्रामुख्याने माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती दिनेश चिटनुरवार, माजी जिप सदस्य ॲडव्होकेट राम मेश्राम, माजी तालुका अध्यक्ष बंडू बोरकुटे, तालुका अध्यक्ष नितीन गोहणे, महिला तालुका अध्यक्षा उषा भोयर, सावली नगराध्यक्षा साधना वाढई, शहर अध्यक्ष व नगरसेवक विजय मुत्यालवार, माजी पससभापती राकेश गड्डमवार, माजी पससभापती विजय कोरेवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू ठाकरे, माजी उपसभापती दिवाकर भांडेकर, विविध कार्यकारी सोसायटी अध्यक्ष मुन्ना स्वामी, युवक तालुका अध्यक्ष किशोर कारडे, महिला शहर अध्यक्षा भारती चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. जनसेवा न्यूजकरिता उमेश गोलेपल्लीवार, सावली, चंद्रपूर.